हा, आजीला घेऊन चालली ती. आजी एका हाताला मला धरला, पाहिला माझा हात धरला आणि कसं चालत काय.
आजीला धरून चालायचं आहे, गाडी धरायची.
आणि चाल. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
आम्हाला सुरेखा मावशीचं गिफ्ट इतकं आवडलं, आम्ही तिला लई पळवितो, पण आम्ही बसून नाही पळवीत, लोटितो आम्ही नुसतं.
पर रात्रभर खेळती. हा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. सुरेखा मावशीचं गिफ्ट लय आवडलं बाई. तसं सगळ्यांचंच आवडलं तिला.
सगळ्यांचं गिफ्ट आवडलंय,
सपना ते काय ग, सपना मावशीचं, दीदी मावशीचं.
सपना मावशीचं, दीदी मावशीचं, सुरेखा मावशीचं.
पण हे छोट आहे ना, लोटता येत हाताने.
लोटते तर तिला हाताने.
आले आले आले, अय्यो पाहिलं का आजीकडे कसे, अय्यो आजीला लागलं दिचा. आणि चालला चालला. आले बापले, आले बापले, आले बापले, कुठे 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 कुठे? हा थांबली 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 गाडी, थांबली गाडी.
हा
आली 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 आली. तिला लयच आवडलं ती गाडी.
हा अच्छा.
वळवी तिला भारी ग.
हा.
इकडं वळवा, इकडं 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 वीर, इकडं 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 वळवा वळवा.
आणि वीराला ना झाडू पोचा लय लागतो खेळण्यासाठी. काल एक कमेंट्स होती की ना झाडू असं मध्ये नका ठेवू, पण वीराला झाडू घ्या म्हणजे ती घेतल्याशिवाय राहतच नाही, त्याच्यामुळे मग तिला द्यावाच लागतो, नाही तर ती लय रडती. आणि आता आहे ना घर झाडायचं आहे मला, आवरायचं आहे किचन वगैरे. तर आहे ना आता मी मुळा वगैरे किसलाय, तर वीरा आत्ताच इतक्यात उठली, तिला आणलं वरून खाली, त्याच्यामुळे राहिलं आहे ते झाडण्याचं. आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. आज मी मुळा बनवणार, मुळा किसलेला आहे. वीरा कसा आहे पोचा? छान आहे, छान आहे.
काय करते रे अशू? काय करते? टिकल्या लावते कोणाला? तर आता संध्याकाळचे वाजलेले आठ आणि आता मी चाललोय डब्बा घेऊन आणि आशू आता डब्बा भरून राहिले. हां
तुम्हीच फक्त डबा घेऊन चालले ना.
काय? हा मीच चाललोय, तुला थोडी नेणार आहे.
तुम्ही म्हणजे आम्ही चाललो
आम्ही म्हणजे मी आणि तो अक्षा आणि वीरा झोपलेली. आणि आशू ना मस्त असा भात बनवला, खिचडा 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 खिचडा.
आज माझ्या हातचा आहे मसाले भात.
खाली काय मला खाली दाखव, खाली तळाला काय. हा बघ टायमिंग, बघ टायमिंग, बघ.
दे बरं प्लेटमध्ये, पहिली पहिली प्लेट भरून दे बरं.
ती पहिल्या शिफ्टीला लवकर हे करायला पाहिजे.
कसं झालाय बघू दे खाऊन थोडासा टेस्ट, ओनली टेस्ट. काही नाही होत तेवढ्याला, तेवढं लागायलाच पाहिजे.
ठीक आहे का आता?
हां थोडं जरा एकदम थोडा आळणी तिखट बघायचं.
थोडा
लय झाला बस. नैवेद्य देवाला. अक्षय तू काय आज बनवलंय?
बटाट्याची भाजी.
अक्षाचा डबा पोच झालेला आहे. आता मी जरा टेस्ट करून बघतो बरं का अक्षय कसा झालाय. आत्याने बनविले, बायकोनं बनविले बाबा.
आत्याने बनवेल कुठं टेस्ट चांगली नाही राहत ना.
तिखट आहे का?
मीठ घे जरा.
थोडा आणलं.
दिसतानीच लाल लाल मिरच्या दिसते त्याच्यात डायरेक्ट.
एवढा एवढा घेतला दाखवला व्हिडिओ थोडा जादा तर घ्या.
मला जादा घेऊन काय करू, हासलंय झालाय माझं पोट भरतं का नाही. मग मी अंडे घेऊन येईन येताना. अंडे
या ना मग. पोट नाही भरणार काय तुमचं?
माझं नाही पोट भरणार, नुसतं भाताने पोट नाही भरत माझं.
हम्म?
तुझं भरण ना, तुझं आणि पप्पाचं.
हम्म.
काय अडचण नाही.
अंडे तळून एक भाकर बनवा. अंडे तळून एक भाकर बनवा म्हणलं.
तू भाकर बनवून ठेव तोपर्यंत. पप्पा सुद्धा आज ओळखीन आपल्या पुरीनं भात केलाय.
आणि काय झालं त्याला? सांगू राहील तुला.
कुठं काय सांगू राहिलो मी? सांगू राहिलो जो आहे तसा. मस्त झालाय पण तिखा झालाय. हम्म? काय बोलली? शिवाय देऊ राहिले? अरे
नाही हो.
ती आत्या मला शिवाय देऊ राहिली. तर मित्रांनो ना हा ना भात बनवलाय बरं का, एकदम भारी झालेला आहे.
हम्म.
अगोदर खाल्ला, थोडा तिखट लागला, पण थोडंसं आळणी होता, मीठ टाकलं एकच नंबर लागू राहिला.
हम्म, आधी नाव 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 ठेवू ठेवू घेतलं ना मग मागं कौतुक करत आहे ना अक्षा. मागं म्हणतात नाही मामा भारी झाला भारी झाला.
खरंच भारी झाला अक्षय.
मग कॅमेऱ्यामध्ये का नाव ठेवलं आधी?
काय आलं माहिती आहे का अक्षय, लय दिवसांनी बायकोच्या हातचं खायला भेटलं ना रे. बायकोच्या हातचं खायला वजनच वाढत काय असं तास.
हम्म.
चल मम्मीला बाय बाय कर, मम्मीला बाय कर.
बाय वीरा.
आता वीरा उठली ना, वीराला घेऊन चाललो मी गावात बाबाला डब्बा द्यायला.
नेमकं वीरा बरोबर टायमिंगला उठली ना निघायच्या टायमाला.
तिचं टायमिंगच येतो, तुला माहित पप्पा आता जाईल. चला
आधी झोपून घ्या थोडा.
गाडीची चावी कुठे आहे आपली? गाडीची चावी बघ बरं, गाडीची चावी बघ मम्मीला म्हणा. अय तिकडे पाहिजे खिडकी ते पाय ते पक्कड जवळ. हा तू जेवण वगैरे करून घेशील का आल्यावर?
हा मग जेवण करून आलो.
भाकर करते का पावच आणू?
चटणी पाव चटणी काय.
हा केले.
ए दरवाजा लावून घे आशू, दरवाजा लावून घे. चलो चलो. वीराचा आज मी ना गोंडा घातला, कस काय दिसतंय रे?
एक नंबर दिसतोय गोंडा.
आणि रात्री ना मी हे सगळं इथं हे झाडं कशी दिसू राहिले आता, हा भारी दिसतंय ना.
मस्त दिसतोय हा.
पाम ट्री इथं ठेवली मी. चलो जाएंगे अभी वीरू, बाबा को डब्बा देंगे, बाबा को भूख लगी है. हम्म बाबा को भूख लगी है ना बाबू. होय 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 होय, बसायचे बसायचे. अय्या वीराला तर लय आनंद होतो बाबा. अय्या वीरा, ए येड, आपल्या दुकानामधले घेतले ना त्यांनी, तुला तुला नाही ठेवले, संपले आता ते, तेव्हा तिकडे घेतले संपले.
जेवण
हम्म
काय खाणार आहे? हं? काय खाणार सांग ना.
नेमकं इकडे निघायचं, घाई घाई उठली झोपेतून.
तिला अंदाज नाही झाला आता.
काय
काय द्या?
काय काय कुठं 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 आज घरात लय पळाली ती, लय चालती आता, लय पळती जोर जोरात.
हा का?
ए बाबाला चालून दाखव ना इथं, ए बाबाला चालून दाखव, चालून दाखव.
इथं इथं चाल.
आणि चला आणि चाल.
नाही नाही म्हणते.
नको नको, बर ठीक आहे ठीक.
थकली आता, थकली थकली ना तू? थकली? हा काय?
काहीतरी म्हणतीये ती.
हा, काहीतरी म्हणून पाहिजे. काय का?
का अक्षय कुठे बाबू? इकडे अक्षय बाय.
अच्छा,
काय घ्यायचंय दाखव अक्षय दादाला दाखव, काय काय घ्यायचंय,
काय घेणार आहे? काय घेणार आहे? काय घेणार आहे? दाखव बरं मला.
काय दाख दाखव काय
काय घेणार आहे? हा, ते ते
ते ना. बुबू खातो, बुबू खायला ची दे, बुबू ना खाल्लेलं आहे, ची झालंय ते वगैरे, ते खायचं नसतं. बुबू ना तोंड लावलेलं आहे त्याला.
हा.
हा चला मग आता काय, चला घरी चला
चला मग.
जायचं, जा.
जा.
लॉक उघडा, पिशवी ठेवतो.
दर ये ठेव तिथं पुढं खायचं काय. अरे तुझंच आहे, तुझंच.
ते खाली काय पडलं?
हे बाय इकडे बाय वीरा, वीरा इकडे बाय. आचे वाद आहे, आचे आचे.
चल ना जेवायला.
धर. हे घे, बांध असं.
काय का साडे दहा वाजून गेले.
नऊच नऊलाच वाटत.
<laughs> मम्मी जेवायचं राहील. मम्मीला कवाच म्हणते जेव, मम्मी म्हणते अजून भूक नाही, भूक नाही.
जेवायचं नाही.
तिकडे तिकडे तिकडे.
हा, पण टाइम लय फास्ट गेला.
वीरा इकडे बाय.
इतक्यात पावणे अकरा वाजले असणार आहे.
टिंग डिंग डिंग. तुला बांधायचा?
टोकरीभर भाकरी घेऊन जा.
अरे त्याला का आला सांग, त्याला किती दिवस.
हो, सकाळी मला लक्षात नाही राहिलं.
नाही, मी आणून देईन वाटलंच, जाऊ दे. उद्या. अरे बाय.
तू तिकडे गेली का मग गळाय बरं, तसं जायचं नाही.
गायांना रोज सांगते मी, मम्मी भाकरी नाही, पण लक्षातच नाही राहत त्यांना.
वय आई काय करते पाय. वय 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 ते ऐक ऐक जाय वय आई इकडे वय आण, ऐकून आण, ऐकून आण, ऐकून आण वय वय आई आ- आजी आजीकडून आण, आण आण आजीकडे वय.
वीरा आता काय मस्त चालते ना. अक्षय,
तो जेवण करायला गेला जेवायला जरा एवढा आहे.
त्याला जेवायचंय वीरा अजून.
आजीला आण, आजीकडून आण.
वीरा जाऊनच देत नव्हती त्याला, त्याने आता बरोबर कलटी मारली.
धर, धर. हे बघ, हे बघ, हे बघ. माझ्याकडे काय आहे? कैरी.
गेली बाई आजी का चालत चालत.
कैरी.